दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
पूर्णा शहरात विश्वरत्न महामानव क्रांतीसूर्य घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसवी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. दुपारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या तेलचित्राची भव्य मिरवणूक doctor Ambedkar Nagar, Siddharthnagar, railway colony, Vijaynagar, Annabhau Sathe Nagar, Mahadev मंदिर, सोनार गल्ली, महात्मा बसवेश्वर, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. मिरवणुकीची सांगता डॉक्टर आंबेडकर चौक येथे करण्यात आली. यावेळी अखिल भारतीय भिक्खू संघाचे कार्याध्यक्ष भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो भंते पयांश यांनी सर्वांना त्रिशरण पंचशील दिले तर पूर्णा शहरातील सामाजिक कार्यकर्ते दादाराव पंडित यांच्या वतीने सर्वांना लाडूचे वाटप करण्यात आले. यावेळी सार्वजनिक भीम बुद्ध जयंती मंडळाचे अध्यक्ष उत्तमभैया खंदारे, कार्याध्यक्ष चक्रवर्ती वाघमारे, सचिव ॲडव्होकेट हर्षवर्धन गायकवाड, सल्लागार प्रकाशदादा कांबळे, उपाध्यक्ष राजकुमार सूर्यवंशी, साहेबराव सोनवणे, सामाजिक कार्यकर्ते दिलीप गायकवाड, चेतानंद वाघमारे, विशाल कांबळे, दादाराव पंडित, प्रवीण कनकुटे, अतुल गवळी, भीमा वावळे, उत्तम कापुरे, मोहन लोखंडे, कुंदन ठाकूर आदींची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भारतीय बौद्ध महासभेचे माजी तालुकाध्यक्ष श्रीकांत हिवाळे सर यांनी केले तर सदरील मिरवणूक शांततेत पार पडली. यावेळी पोलीस निरीक्षक विलास गोबाडे यांनी चोख बंदोबस्त लावला होता.
कितनी भी छोटी हूँ मैं, गुणवान की बेटी हूँ मैं। कितनी भी छोटी हूँ मैं, गुणवान की बेटी हूँ मैं। कितनी भी छोटी हूँ मैं, गुणवान की बेटी हूँ मैं।
करता हूँ ऐसी प्रेम की बोली हूँ, प्रेम करता हूँ ऐसी प्रेम की बोली हूँ। भीमराज की बेटी मैं तो जय भीमराज हूँ, भीमराज की बेटी मैं तो जय।
आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे चौतीसावी जयंती अ, पूर्ण देशातच नाही तर जगामध्ये ती मोठ्या हर्ष उल्हासामध्ये साजरी होत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे या देशाचा श्वास, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या देशाचे प्राण, या अशा महामानवाला त्यांच्या जन्मदिनाच्या निमित्तानं अभिवादन करत असताना मी त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करतो आणि सर्व भारतवासियांना, पूर्णा शहरवासियांना जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो.